हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा, डिसेंबर महिन्यातली दुसरी खरेदी सोन्याची. काय असेल ह्याच्यात बघा, दाखवते.
दोन्ही. आणि
दुसरी खरेदी ह्या महिन्यातली, लाचची, डिसेंबर. कुणाला आणली? आईला आणली. आईला नाही, पप्पाला आणली. हे बघा, मुलासाठी आणली. त्या दिवशी मला एक आणली, आता ही मुलाला आणली. 5 ग्रॅमची आहे, 5 ग्रॅमची. हे बघा, कशी वाटते डिझाईन सांगा.
छान.
ह्यात घालून दाखवते तुम्हाला. डिझाईन कशी सांगा.
दोन दोन आई.
तर या लाचच्या वर्षात उलट चांगली खरेदी झाली आमची. आता हे नवीन वर्ष कसं जात आहे काय माहीत. बाळा हाय का? हा, ही दाखव जरा. असं दाखव. नीट नीट असं असं.
आका ना.
हा, मी बोटात घालून दाखवते. हे बघा, कशी वाटती सांगा. मला नाही आणली बरं का, मुलाला आणली. मी काढून ठेवली माझी. हे बघा, डिझाईन कशी सांगा. तर कशी वाटती ही लाचच्या ह्यातली खरेदी? तर करत राहायचं आपलं, थोडं थोडं केलं तर होतं, किती महाग असलं तरी. मुलासाठी केली, मुलासाठी, माऊलीच्या पप्पांसाठी केली. हे बघा कसं वडतंय बघा. हा, ठेव ठेव म्हणतंय, ठेव ठेव. हा, दाखव. पप्पाला आणली ना?
हा.
कुणाला आणली?
पप्पा.
हा, पप्पांना आणली. कुणाच्या तुझ्या? नाही, बाबांना आणली. घे. छान छान. चला तर मग बाय. कशी कशी अंगठी सांगा. थांब ना, कशी डिझाईन आहे सांगा, कशी वाटती सांगा. डिसेंबर महिन्यातली खरेदी.